बृहन्मुंबई महिला ओबीसी वो चिट्ठी नहीं डाली, अभी तक महिला ओबीसी नहीं हुई है. महिला ओबीसी झालेली नाही.
महिलाने ओबीसी नाही झाले, म्हणजे आता दोन ओपन झाले आपले.
हा, ओबीसी नाही झालंय. दोन हजार एकोणीस, दोन हजार बावीस हे ओपन होतं. ओबीसी यायला पाहिजे होतं. ओबीसीवर अन्याय केलाच. तोपर्यंत निवडणूक व्हायच्या आधी शेड्यूल कास्ट किती असायला पाहिजे? आता त्यांनी नियम बनवला, शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब तीन असायला पाहिजे मगच. म्हणजे तुम्ही जाणून बुजून शेड्यूल ट्राईबचे आमच्याकडे दोन उमेदवार आहे. तिथे तुमचा बृहन मुंबईमध्ये तिथे तुमचा हा नियम लागतो.
मुंबईत दोन आहेत.
याचा अर्थ लॉटरी ठरवून केली, म्हणून या संपूर्ण लॉटरी सिस्टम आणि त्यांचा असलेलं अ, निवडणूक प्रक्रिया ह्याचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो.
हिंदीमध्ये,
तू बोलली आता.
शासनाला शासनाला रोटेशन.
सगळ्यात सगळ्यात हा एक मिनिट. सगळ्यात पहिले सगळ्यात पहिले त्या लोकांनी सांगितलं तीन किंवा अधिक जर एस टी सीट्स असतील तरच एस टीचा तरच एस टीचा महापौर बसू शकतो.
अर्धा अर्धा काय ते
हे रूल पहिले आम्हाला कोणाला सांगितलं नाही किंवा आधी पहिले कोणी कधी डिक्लेअर केलं नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर आता दोन वेळा ओपन कॅटेगरीमध्ये मुंबईचे महापौर बसले. ठीक आहे. तर मग आता जर ओबीसी तुम्ही रोटेशन वाईज काढले तर मग जर मग मुंबई त्याच्यामध्ये का नाही? का का दोन ओपन कॅटेगरीचे ओबीसी वर मुंबईचा महापौर बसू शकला असता, एससी वर मुंबईचा महापौर बसू शकला असता.
म्हणजे ओबीसी वर अन्याय केला.
रोटेशन वाईज जर तुम्ही ओबीसीची कॅटेगरी काढली तर मग त्याच्यात मुंबई का नाही? दोन हजार सतरा दोन हजार एकोणीस ला मुंबईचा महापौर ओपन कॅटेगरीमध्ये बसला, बरोबर आहे?
पक्षाचं माइंडेड बघून काढलंय.
हा, मग तुम्ही आता मग
पक्षांचे माइंडेड बघून या लॉटऱ्या काढले.
मग आता.
याचा अर्थ सगळं मॅनेज आहे.
आक्षेप घेणाऱ्यांचा अभ्यास पूर्ण नाही असं मला वाटतं. त्यांनी नियमांचंही वाचन केलं नाही, नियम समजूनही घेतले नाहीत आणि प्रक्रियाही समजून घेतलेली नाहीये. या ठिकाणी अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या सर्क्युलरच्या rule number three into bracket one oblique या तीन बाय ऑब्लिक एक नियमामध्ये स्पष्टपणे असं लिहिलेलं आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये किमान तीन नगरसेवक जर एस टी कॅटेगरीचे असतील तरच एस टीचं आरक्षण हे महापौराला लागू केलं जाऊ शकतं. मुंबईच्या महानगरपालिकेमध्ये तीन पेक्षा कमी म्हणजे दोनच एस टी आरक्षित असे नगरसेवक नगरसेविका असल्यामुळे अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटचं सर्क्युलर नियम क्रमांक तीन बाय एक च्या नुसार या ठिकाणी एस टीचं आरक्षण महापौराला लागू केलं जाऊ शकत नाही. आक्षेप घेणाऱ्यांना माझी विनंती आहे की Urban Development Department, Bombay Municipal Corporation Act आणि rule number three by one याचा अभ्यास करावा, तुमचं उत्तर तुम्हाला सापडेल. या ठिकाणी एस सीचं आरक्षण करत असताना गेल्या अनेक निवडणुकांमध्ये कधीही एस सीचं आरक्षण मिळालं नाही अशा प्रकारच्या महानगरपालिकांची निवड त्या ठिकाणी करण्यात आली होती. मुंबईला याच्या आधी एस सीचं आरक्षण लागू होतं, त्यामुळे मुंबई त्याच्यातून बाहेर काढण्यात आली. आणि जोपर्यंत ओबीसीचा प्रश्न आहे, बाय रोटेशन अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये नगर महानगरपालिकांची हे लिस्ट तयार केल्याच्या नंतर पहिल्या त्याच्यामध्ये ज्या महानगरपालिका आहेत त्या त्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणामध्ये आल्या. मुंबई ही सतराव्या नंबरवरती होती आणि त्यामुळे मुंबईचा नंबर ओबीसीच्या आरक्षणामध्ये यायला वेळ आहे. कदाचित पुढच्या अडीच वर्षामध्ये ते त्याच्यामध्ये लागू होऊ शकेल. आणि त्यामुळे या सर्व नियमांचा, सर्व अधिनियमांचा, सर्व रेग्युलेशन्सचा आणि संपूर्ण प्रक्रियेचा अभ्यास विरोधकांनी आणि आक्षेप घेणाऱ्यांनी करावा अशा प्रकारची माझी त्यांना विनंती आहे.
ठाकरे गटाकडून गोंधळ जो आहे तो त्या ठिकाणी घालण्यात आला होता आणि त्यांचं म्हणणं असं होतं की अ, कुठेतरी हुकुमशाही जी आहे ती सरकार या ठिकाणी लागतंय, आरक्षण नियमानुसार झालं नाही असंही त्या ठिकाणी गोंधळ घालण्यात आला.
मला असं वाटतं की मुंबईकरांनी आपल्याला का नाकारलं, मुंबईकरांनी आपल्याला का कमी केलं याची कुठेतरी कारणमीमांसा त्यांनी केली पाहिजे. आणि त्यामुळे गोंधळ घालून त्यांना काहीही साध्य होणार नाही. गोंधळ घालण्याच्या आधी जर नियमांचा अभ्यास केला असता, जर या ठिकाणी बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्टचा अभ्यास केला असता, युडीच्या नियमांचा अभ्यास केला असता तर कदाचित त्यांनी गोंधळ घातला नसता. परंतु कदाचित त्यांना माहीत होतं, परंतु गोंधळ घालायचा, फेक नरेटिव्ह पसरवायचा, खोटं बोलायचं आणि अराजकता पसरवायची हे सोडून गेल्या सात वर्षामध्ये त्यांनी दुसरं कोणतंही काम केलेलं नाही.